इथं केसेसचा केसेस बघणारे हे साहेब आहेत. ते दुसरं आमच्या आस्थापना बघतात. आस्थापना म्हणजे पगार बिगार, सुट्ट्या, एन एची प्रकरणं ते ते बघतात. हे साहेब आहेत ते पुनर्वसनचे प्लॉट वाटायचं काम त्यांच्याकडे आहे, जमीनचं काम त्यांच्याकडे आहे. त्या साहेबांकडे संपादनाचं काम आहे. रेल्वे बिल्वेला रस्त्याला जी जागा लागते ना, ते संपादनाचं वगैरे ते बघतात. हे साहेब पोलीसवाले आहेत, हे लोकांना जेलमध्ये वगैरे टाकतात. दारूबंदीच्या केसेस बिसेस असतात ना, ते यांच्याकडे येतात. इथे काय नायब तहसीलदार मॅडम आहेत, त्या गेला सुट्टीवर आहे. आणि इथे रेकॉर्ड रूम आहे आमच्या आतमध्ये, इथं सगळं जुनं रेकॉर्ड आहे. इथं रेकॉर्ड रूम आहे. या जुन्या आता हे दोन हजार आठ नऊच्या केसेस आहेत.
पोरं पोरं
हम्म कसं कपाट आहे आमचं. हे बघ, एकोणीसशे बासष्ट त्रेसष्ट
आणि सर,
पगार बिल आहे
या आता हे पूर्ण हे जे जेवढं ते हे आहे ते किती वर्ष अगोदरपासून आहे ते? अगोदरपासून एकोणीसशेच्या अगोदरपासून का आता?
हे. हा एक आता हे काय एकोणीसशे बासष्ट त्र्याहत्तर, एकोणीसशे बासष्ट त्र्याहत्तर इथं आहे. हे जे आहे ते एकोणीसशे अठराशे एकोणीसशे एकोणनव्वद ते दोन हजार पंधरा, हे जेव्हापासून हे ऑफिस झालं तेव्हापासूनचे काय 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 रेकॉर्ड आमच्याकडे आहेत. याचं काय झालं रे? हे जात नाही का तिकडे?
हा,
बॉक्स नाही. काय झालं याला? समीरला माहिती आहे का तुला माहिती आहे? इकडे असेल.
लॉक पडला असेल ते.
हे अशा वेगवेगळ्या फाईल असतात. आता या अपील केसेस होत्या एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या, त्याच्या केसेसचे निकाल आहेत हे एकोणीसशे अठ्ठ्याण्णवचे आहेत, हे दोन हजार सालचे आहेत, हे दोन हजार एकोणीसशे नव्याण्णवचे आहेत.
अच्छा अच्छा.
पण जर तुम्ही तस झालं सगळं पूर्ण झालं की रेकॉर्डला आहेत.
पूर्ण झालेले. ओके.
तहसील ऑफिसमध्ये जे आहे ते अठराशे पंच्याऐंशी पासूनचं रेकॉर्ड आहे. कधी
अठराशे पंच्याऐंशी.
ते जन्माच्या नोंदी आहेत जुन्या, त्याच्यावरनं कुठल्या जातीचा कोण कधी जन्मला वगैरे ते नोंदी आहेत. तेव्हा पूर्वी पोलीस पाटीलांनी हे नोंदी घ्यायचे गावात,
हो आहे.
ह्याला मुलगा झाला, नाव ठेवले रम्या बिम्या.
ते सगळं असतं का सर इथं?
ते नाही, ते तहसील ऑफिसमध्ये. हे आमच्याकडच्या केसेस ज्या असतात ना, केसेसचं दप्तर सगळ्या, असं जुनं सगळं दप्तर आहे आमच्याकडे वेगवेगळं.
ते कैसेचं दप्तर आहे.
कधी ना असं झालं असा असा उपक्रम.
चे वेगवेगळे आहेत. ते पण तसंच आहे गठ्ठा. हां, जाईल तिकडे, सरकेल थोडा थोडा. ते पण तसंच आहे, एक एकोणीसशे ब्याण्णव वगैरे असे वेगवेगळे अपील आहेत. एक्क्याण्णव.
अरे हक्काच्या नोंदीमध्ये.
चांगलं आहे ना कपाट हे?
आम्ही फर्स्ट टाइम पाहतो.
फर्स्ट टाइम बघताय का?